नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. प्रगती लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
युवा उद्योजक कृष्णा भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर लेन येथे युवा उद्योजक कृष्णा भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर लेन मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी अजय कपाले, सुशील घाटोल, अजय घाटोल, मारुती बोडके, संतोष मेखले, आनंदा लिंगायत, अमोल पुंडगे, कृष्णा भोसले, व्यंकट कैलास, नागेश डाखोरे, सखाराम भोसले, देवा जानकर, कैलास हाके, पवन नरडले, संतोष पिंपळे व आदी जणांनी रक्तदान करून युवा उद्योजक कृष्णा भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र आज कृष्णा भोसले, युवा उद्योजक, श्री कृष्णा पॅथॉलॉजी नांदेड यांचा वाढदिवस. प्रत्येक वर्षी आम्ही यांचा वाढदिवस हा विविध उपक्रम राबवून केला जातो. तर मागच्या वर्षी आम्ही अनाथ आश्रमामध्ये बरेच अ, अनाथ मुलांना दान करून आपला उपक्रम राबवला होता. यावर्षी रक्तदान करून हा उपक्रम राबवला जात आहे. प्रत्येक वर्षी असे नवीन उपक्रम आमचे कृष्णाभाऊ राबवतात. त्यांना त्यांच्या वाढदिवसाबद्दल असेच उपक्रम राबवण्यात यावे आणि त्यांच्या वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा.
आमचे मित्र कृष्णाभाऊ भोसले यांनी एक चांगल्या प्रकारचा उपक्रम रागव राबवलेला आहे. सध्या आपल्या नांदेडमध्ये अथवा पूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये रक्ताचा चांगल्या प्रकारे तुटवडा असल्यामुळे त्यांनी दरवर्षी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबव राबवतात, पण यावर्षी त्यांनी एक वेगळा उपक्रम राबवलेला आहे आणि सर्व मित्रपरिवाराकडून त्यांना चांगला प्रतिसाद भेटत आहे. तसेच आमचे कृष्णाभाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
च्या निमित्तानं सर्व मित्रांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांच्या सर्वांचा आभार. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त रक्तदान करून त्यांनी मला दिलेली आहे शुभेच्छा.